हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण 38 छातीच्या मापाच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत आणि ही कटिंग खूप सोपी आहे. जी ब्लाऊज आहे तो आपण मेजरसाठी जो ब्लाऊज घेतलेला आहे त्याच्यावरून हे मेजरमेंट घेतलेलं आहे आणि मेजरमेंट पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने हे ब्लाऊजचं मेजरमेंट आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं 14.5 इंच आणि छाती घडी आहे 9.5 म्हणजेच 38 छातीच्या कटोरी ब्लाऊजची आहे कटिंग. मग बाकीचा पार्ट आहे ते मी नंतर सांगतेच. या पद्धतीने अगोदर काय करूया, छातीनुसार आपण उंचीनुसार ब्लाऊजची कटिंग करायला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपुलकीचा एक प्रश्न आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या लाईव्हवर किंवा ह्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला मग आता आपण काय करूया, ब्लाऊजची उंची पाहूया. ब्लाऊजची उंची किती आहे ती ब्लाऊजची उंची आहे, पुन्हा एकदा पहा माप कशा पद्धतीने घेते. घडीचं माप घेतलेलं आहे 9.5ची घडी आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, अशी 11 इंचाची आपली घडी झालेली आहे. मैत्रिणी, तुम्ही जर खरंच तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की पाहशाल. तर ह्या पद्धतीने 11 इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे, कारण की मी ब्लाऊजची पूर्ण उंची किती घेतलेली आहे ते तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवतीये. तर तुम्ही पाहू शकता मी अगोदर काय केलं, खालच्या बाजूने म्हणजे घडीच्या बाजूने रेष मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजची उंची मी दाखवते पुन्हा एकदा, आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर पहा मैत्रिणींनो, ब्लाऊजची उंची अगोदर काय करूया, हे बाकीचा पार्ट आहे तो आपला घडीच्या बाहेरचा कटिंग करून घेऊ. तर पहा आता व्यवस्थित तुम्हाला दिसेलच. या पद्धतीने जे मेजर आहे त्यानुसार आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची. तर बाही उंची आहे 7 इंच, दंडगेर आहे 5.5 इंच, पुढचा गळा आहे 5 इंच आणि मागचा गळा आहे खालून वर 5 इंच, अशा पद्धतीने आहे. 5.5चा घेतलेला आहे शोल्डर. ते शोल्डर घेतल्यानंतर ह्या पद्धतीने अगोदर एक रेष मारून घ्यायची आपल्याला. ही रेष म्हणजे आहे आपला मोंढा. आता मोंढा किती घ्यायचा आहे तर 5.75 इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. 5.75चा मोंढा घ्यायचा, अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची आहे.
नेहमीप्रमाणे हे पाहू शकता, 5.75चा मोंडा घेतलाय, 1.5 इंचावरून मागच्या मोंड्याचा आकार घ्यायचा आहे आणि 1 इंचावरून समोरच्या मोंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर आपण काय करतोय, मी एकच समोरची बाजू कटिंग करून दाखवणार आहे आणि जी बॅक साईड आहे ती डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, हेच पेपर पॅटर्न ठेवून आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्यानंतर जी ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, 1 इंच मिळवला, 14.5 इंच घेतलेली आहे. आणि आपला पुढचा गळा आहे 5 इंच तयार, तर 5.5 इंचाचा पॉईंट आखून घेतला आहे. वरच्या बाजूने जी शोल्डर म्हणजे गळा रुंदी आहे ती 2.25ची घेतलेली आहे, खालच्या बाजूने 2.5 इंच आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला व्यवस्थित गोलाकार आकार द्यायचा आहे गळ्याला पुढच्या. अगोदर आपण फिटिंगचं मापाची पॉईंट आखून घेऊ. 1.5 इंचाची शिलाई मार्जिनचा रेष मारून घेतली. त्यानंतर बंद बाजूकडून आपला जो भाग आहे तो आपण नेहमी कटिंग करायला घ्यायचा आहे किंवा गळा रुंदी त्या बाजूने टाकून घ्यायची. 2.5-2.5 इंचाचं खालच्या बाजूने एक पॉईंट टाकून घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा. त्यानंतर 1 इंच पुन्हा वरच्या बाजूने घ्यायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टीला आकार द्यायला आणि व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा. म्हणजे स्टेप बाय स्टेप आता तुमच्या ब्लाऊजची कटोरीची साईज किती आहे, कटोरी किती इंचाची तयार आहे त्यानुसार माप घ्यायचं इथं. माझी आहे 5.75 इंच, 5.75 इंचाचा पॉईंट टाकून घेतलाय. वरच्या बाजूने गळ्यापासून 1 इंच आणि पहिल्या मोंड्याच्या आकारापासून 2.25 ते 2.5 इंच घेऊ शकतात. आता हा पॉईंट टाकण्या अगोदर आपल्याला कटोरीचा आकार देण्या अगोदर जी आपली तयार कटोरी जेवढ्या इंचाची आहे तेवढ्या इंचा मी एक रेष मारून घेतली आणि गळ्याच्या आपण 1 इंच गळ्यावरून उंचीला घेतलं की नाही आकार द्यायला, तर तिथून अशी तिरकी रेष मारून घेतली आणि जो मधला गॅप आहे आता तिथं आपण काय करणार आहोत, कटोरीला आकार देऊन घेणार आहेत. याने काय होतं, आपल्या ब्लाऊजचा आकारावर कटोरीचा आकार एकदम व्यवस्थित गोलाकार येतो. हे पाहू शकता तुम्ही. आता आपण काय करूया, मोंढ्याचा आकार कटिंग करून घेऊ.
मोंढ्याचा आकार कटिंग केल्यानंतर गळ्याचा आकार आणि मागच्या मोंढ्याचा आकार कटिंग केला. आता पुढच्या मोंढ्याचा, कारण की मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला फ्रंट पार्ट कटिंग करून दाखवतीये, त्याच्यामुळं फक्त दाखवण्यासाठी मी मागच्या मोंढ्याचा आकार आखून घेतला होता. गळा कटिंग केला. आता क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची. ही झाली क्रॉसपट्टी. आपला जो कटोरीचा आकार आलेला आहे तो पण कटिंग करून घ्यायचा आहे. आता हा जो आकार आहे तो आपल्याला दुसऱ्या पेपरवर वाढवून घ्यायचा आहे. आता हा आकार मी कशा पद्धतीने वाढवते ते पण पहा मैत्रिणींनो. हाच पेपर पॅटर्न ठेवून आता आपण रेग्युलर यूजसाठी जो ब्लाऊज आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. कस्टमरचाच ब्लाऊज आहे. जशी आहे कटोरी तशी ठेवून घ्यायची आणि चारही जी बाजू आहेत आपल्या कटोरीची चौबाजूने जशी आहे तशी आखून घ्यायची. आता ही आख झालेली कटोरी आहे. आता आपण काय करायचं आहोत, आपले चेक करायचे आपल्याला किती इंच पाहिजे, किती इंच पाहिजे म्हणजे आपल्या दोन्ही बाजूने आपल्याला 1.5-1.5 इंचानी कटोरी वाढवायची आहे. वरच्या बाजूने अर्धा इंच, ह्या बाजूने पाव इंच, गळ्याच्या बाजूने. तर रेष मारून घेऊया अगोदर आपण बाजूच्या आकाराला पण व्यवस्थित आकार द्यायचा आहे कटोरीला. आता खालच्या बाजूने किती इंचाने वाढवायची, तर फक्त आपल्याला खालच्या बाजूने कटोरी हे नंतर कटिंग करायचे, जेव्हा आपण ब्लाऊज स्टिचिंग करू त्यावेळेस कटिंग करून घ्यायचे. हे पहा, जेवढा कटोरीचा मध्य करून घ्यायचा आहे, हा आला मध्य. तिथून फक्त 0.75 इंचावर आपल्याला पॉईंट टाकून घ्यायचा आहे कटोरीला आकार द्यायला. तर पहा या पद्धतीने कटोरीला आकार दिला खालच्या कटोरीच्या, म्हणजे आपल्याला तिथं टक्स येईल आपला. ह्या पद्धतीने जशी आहे ते तशी कटोरी कटिंग करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान ही कटोरी परफेक्ट बसते. आणि आता आपल्याला टक्स कसा द्यायचा आहे ते पण सांगते मी. तर हे दोन्ही पॉईंट आपले एकत्र करून घ्यायचे.
1.5 इंच रुंदी आणि 3 इंच कटोरीचा टक्सची उंची, कारण की ब्लाऊजची उंची 13.5 इंच आहे, त्याच्यामुळं 3 इंच टक्सची उंची घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता हेच पेपर पॅटर्न ठेवून आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर मैत्रिणी, व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की पहा आणि आपली कटोरी बरोबर आहे की नाही हे कसं चेक करायचं तर मी सांगतेय. तर काय करायचं आहे आपल्याला, हे पाहू शकता तुम्ही, आपली कटोरी अर्धा ते पाऊण इंचानी जास्त पाहिजे. तर ही एकदम परफेक्ट कटोरी आलेली आहे आणि ही आपली क्रॉसपट्टी रेडी झालेली आहे. ह्या मापानुसार तर बाही कटिंग तुम्हाला दाखवणार नाही. बाही कटिंग जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, बाही कटिंग कशा पद्धतीने करायची त्यानुसार. तर हा ब्लाऊज पीस आहे, हा आपल्याला आता कटिंग करायचा आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ अजून काय संपलेला नाही आहे, लास्टपर्यंत नक्की पहा. खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच कशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज कटिंग करणार आहोत ह्याच मापानुसार. तर आता हा जो ब्लाऊज आहे तो आपल्याला आता कटिंग करून घ्यायचा आहे. त्या अगोदर मी काय केलेलं आहे, स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बाकीचे पार्ट कटिंग करायचे आहेत. तर पहा, मी ब्लाऊज पीसमध्ये या पद्धतीने ठेवून घेतला, बंद बाजू माझ्या बाजूने घेतलेली आहे, तिथं आपल्याला बॅक साईड कटिंग करायची आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, मग आपल्याला घ्यायची आहे 14.5 इंच. त्याच पद्धतीने ह्याही बाजूने 14.5चा पॉईंट टाकून घ्यायचा, एक रेष मारून घ्यायची आणि आता तिथं टाकायचं आपल्याला शोल्डर. शोल्डर आहे 5.5, मोंडा आहे 5.75 इंचाचा. हा पण बॉक्स तयार करून घ्यायचा. आता आपल्याला 9च्या घडी म्हणजे पूर्ण घडी 11 इंच, 9.5ची घडी आणि वर 1.5 इंच शिलाई मार्जिन. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. मागच्या मोंड्याचा आकार 1.5 इंचावरून घ्यायचा आहे. अगोदर बॉक्स तयार करून घेऊ खालचा घडीचा. 1.5 इंचावरून मागच्या मोंड्याला आकार द्यायचा आहे, एकदम गोलाकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे, म्हणजे कुठे फुगा वगैरे येत नाही बॅक साईडमध्ये. आणि हा जो आता पॅटर्न आपण कटिंग केला का नाही, जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे.
तर आता ही कटोरी आहे ती तिरकी ठेवायची आहे, सरळ ठेवायची नाही आहे आपल्याला. कधी पण कटोरी ही क्रॉस कटिंग करायची असते तेव्हाच आपली कटोरी परफेक्ट बसते आणि टक्स तिरका होत नाही किंवा फिटिंगला पण छान बसते. ही कटोरी आहे जशी आहे तशी आखून घेतली. आता इथं आपल्याला क्रॉसपट्टी टाकायची. तर क्रॉसपट्टी जी क्रॉसपट्टी आपण घेतलेली आहे आपल्या पॅटर्नमध्ये निघालेली आहे तीच ठेवून अर्धा इंचाने वरच्या बाजूने वाढवून घ्यायची. हे बाकीचं वाकडं तिकडं ब्लाऊज पीस होता खालच्या बाजूने म्हणून तो कटिंग करून घेतला. आणि हे पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अर्धा ते पाऊण इंच कटोरी वाढवून घ्यायची क्रॉसपट्टी सॉरी. तर पहा आता आपण काय करूया, सर्व पार्ट्स कटिंग करून घेऊया. तुम्हाला जर काहीही अडलेला असेल किंवा प्रश्न पडलेले असतील ब्लाऊजविषयी तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप सविस्तर आणि खूप महत्त्वाच्या टिप्सने मी तुम्हाला ही कटोरी ब्लाऊज कटिंग करायला शिकवलं आहे, paper cutting. आणि शक्यतो मोठ्या मापाचा जर ब्लाऊज असेल तर आपण काय करायचं, paper cutting करायची आणि नंतरच ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपली कटोरी ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि पाहू शकता आपले सर्व पार्ट्स आता रेडी झालेले आहेत. चला तर मैत्रिणींनो, मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.